मन्या म्हणतात त्याला, मन्याचं रेकाड मन्याच तोडितो.
मण्याची आणि हिराची बारी करायची आम्हाला.
बारीक करायची. हा.
हा जोकाट मोडलेले, थोडं जोकाट तयार करा. तर मी त्यांच्या एक फोनवर जोकाट केल्यानंतर त्याच्यावर नाव बिव सगळं आनंद मामा यशवंतराव वरपे आणि त्यांना सांगितलं बाबा जोकाट तयार झाले, या गाडा घेऊन फिटिंग करायला. म्हणजे आपणच गाडा दिला होता त्यांना, पण फिटिंग करायला परत आला गाडा.
हा.
पहिल्या दुऱ्या फिटिंग केल्या, तर त्या काय आम्हाला पटल्या नाही. पहिल्या दुऱ्या फेकून दिल्या, दुसऱ्या दुऱ्या घेतल्या, दुसऱ्या दुऱ्या फिटिंग केल्या, गाडा फिटिंग झाला. आनंद मामाचे चिरंजीव, त्याच्याबरोबर विनायक शेठ चाबुकस्वार, चौघ जण होते.
चिरंजीव. हा. हम्म.
आयला मी त्यांना म्हणलं बाबा तुम्ही ह्या गाड्याला पट्टा गुंडाळा.
हम्म.
एक मनात शंका, महादेवाने मला सांगितलं, हा बुद्धी आली, महादेवाने सांगितलं मला पट्टा गुंडाळा.
सांग म्हणजे तुम- तुमचं तुम्हाला काय बुद्धी आली म्हणा?
आणि दुसऱ्या दिवशी बारी होती घाटात, पण मी लाईव्ह होतो, मी काय घाटात गेलो नाही.
नाही, हा.
फायनल बघताना बारी सुटली. बारी झाल्यानंतर थोडाच गेला असेल, एक लय झालं दोनशे फूट. बारी गेल्यानंतर तो जोकाट तो मोडलं.
हा. हम्म.
मोडल्यानंतर असं काळजाचा धसका बसला, हायला आता बारी फसली की बुवा आपल्या जोकाटामुळे मामाची बारी किंवा जवळेकराची बारी मण्याची पडणार पडणार म्हणल्यानंतर असं मन एकदम हे झालं, आता कसं.
बस पडली. हा. पडणार पडणार.
पण देवाची कृपा होती, तो जो पट्टा गुंडाळा सांगितला होता त्या पट्ट्यामुळे बारी कडाला गेली आणि बारी त्या घाटात एक नंबर मध्ये मण्याने विरावली. बिडावल्यानंतर असा मी असा अंगावर काट आला, वा मण्याने आपली इज्जत ठेवली.
शान राखली. हा.
हा असं मग असं मनाला बरं वाटलं. मग मग असं वाटलं यायला का देवच आपल्याला बुद्धी दिली देवानीच, की आपण सांगितलं यांना, यांनी पट्टा गुंडाळा, मग बारी झाली फायनलला. मग असं बरं वाटलं मग मला.
आता तुम्ही जे सांगताय प्रसंग तो घाटातला आहे, पण ही गोष्ट म्हणजे बोलताना सुद्धा एकदम दुःख वाटते.
हा वाटतं दुःख.
तेव्हा मनाची दशक्रिया होती त्या दिवशी सुद्धा हा प्रसंग आपले मेंढे महाराज असून त्यांनी सांगितला घाटात.
हा हो बरोबर.
त्यावेळेस सुद्धा अक्षरशः प्रत्येक माणसाच्या डोळ्यात पाणी आलं.
माझ्या सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी आलं असं आयला ते आता ते मी नाही तुम्हाला खरंच सांगू शकत शब्दात, पण माझ्या सुद्धा ते स्क्रीनवरून बघितलं ना तो की जोकाट मोडलंय मण्याचं, आता मने आपल्या तर नाही, पण ते असं बघितलं तर वा आपला देव गेला.
हा. हम्म.
मला सुद्धा रडायला आली त्यावेळेस.
असं होतं मित्रांनो, हे जेवढं सांगणे आणि अनुभव घेणे याच्यात भरपूर असा फरक आहे. जो म्हणजे माणसाने ज्या माणसाने जुकाट बनवलं, गाडा बनवला, तो गाडा मण्याच्या खांदावरती, आणि एवढं म्हणजे जुकाट मोडून सुद्धा मण्याने एक सेकंद आतून टाकला होता त्या सुद्धा घाटात. तर हे भावना सांगण्यासारख्या नाही त्या, ज्या आता आठवणीतच आणि मन्या पण आठवणीतच राहणार मित्रांनो.